व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय शिवराम. मित्रांनो, rahul gandhi अचानकच देशातून बाहेर जातात, कुठल्या तरी एका वेगळ्या देशात जातात, तिथे गुप्त बैठका करतात आणि मग परत भारतात येतात. मात्र ते परत आले की आपल्या देशामध्ये काहीतरी चुकीचं घडतच. हा इतिहास आहे, हा ट्रॅक रेकॉर्ड आहे राहुल गांधींचा. आता सुद्धा rahul gandhi हे बिहारची निवडणुकीची प्रचाराची धुरा सोडून अचानकच झटकन मलेशियाला निघून गेले. तिथे त्यांनी गुप्त बैठका केल्या. आता rahul gandhi जेव्हा मलेशियाला जातात, असे अचानक कुठल्या तरी विदेशात निघून जातात, तेव्हा हे काँग्रेसी सगळे बदमाश चुपचाप बसलेले असतात, काहीच बोलत नाही. यांना जर प्रश्न केला ना की अहो कुठे आहे तुमचा युवराज, यांच्याकडे उत्तर नसतं. तुमचा युवराज कशासाठी गेलाय देशाबाहेर, यांच्याकडे उत्तर नसतं. गंमत म्हणून सांगतो मित्रांनो, आत्तापर्यंत जेव्हा दोन हजार चौदा पर्यंत यांचं सरकार होतं ना, sonia gandhi यांच्या आजारावर अठराशे करोड रुपये खर्च करण्यात आलेत. आतापर्यंत sonia gandhi म्हणजे ह्यांचं सरकार असताना स्वतःच्या आजारावर उपचार करून घेण्यासाठी विदेशात जायच्या, आता जात नाही. आता भारतातल्या हॉस्पिटल्समध्ये उपचार घेतात. म्हणजे झालाय ना विकास, झाली ना प्रगती. तुमच्याच कार्यकाळामध्ये म्हणजे काँग्रेसच्याच कार्यकाळामध्ये तुम्हाला स्वतःवर उपचार करून घेण्यासाठी विदेशात जावं लागायचं, आता जावं लागत नाही. याचा अर्थ असा आहे की देशाने विकास केलेला आहे, फक्त हे तुम्हाला उघडपणे मान्य करायचं नाही. तर मित्रांनो, आज एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, एक खूप छान मुद्दा तुमच्यासमोर मांडणार आहोत, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. विद्या सुब्रमण्यम या माजी लष्करी अधिकारीने rahul gandhi यांना एक खुलं पत्रच लिहून टाकलं. ते पत्र आमच्या हाताला लागलेलं आहे, जे आम्ही तुम्हाला आज वाचून दाखवणार आहोत. तर हे पत्र आणि यातला मजकूर, यातला जो गर्भितार्थ आहे तो नीट लक्षात घ्या एकदा. मूळ पत्राला यांच्या या पत्र वाचनाला आपण सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे मित्रांनो, पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण जी रुग्णसेवा सुरू केलेली आहे, त्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठीची जी सेवा सुरू केली आहे की जसं की त्यांचं जेवण, त्यांची निवास व्यवस्था, त्यांचं दैनंदिन गरजेला लागणाऱ्या वस्तू, साबण, तेल, बऱ्याच गोष्टी लागत असतात. हे सगळं पुरवायला आपण सुरुवात केलेली आहे. जेव्हा ह्या उपक्रमामध्ये, या सत्कर्मामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. कुठून कुठून खेड्यापाड्यातून ही गोरगरीब रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आलेले असतात. जेवणाला देखील त्यांच्याकडे पैसे नसतात. वस्तुस्थिती आहे. काही काहींचे हाल तर डोळ्यानं बघवत देखील नाही. तेव्हा मित्रांनो, कळकळीचं आवाहन आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा आणि या सत्कर्माला वाढवा, एवढीच विनंती. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं, जो सहकार्य निधी पाठवावा वाटतो, निश्चित पाठवा. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपवर पण टाका, म्हणजे त्याची पावती बनवून आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. चला आता मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूयात. तर विद्या सुब्रमण्यम या माजी लष्करी अधिकारी यांनी rahul gandhi यांना एक खुलं पत्र लिहिलंय. यात यांचं काय म्हणणं आहे ते एकदा बघूया. आदरणीय rahul gandhi, विरोधी पक्षनेते पदाची शपथ घेतल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. वयाच्या चोपन्नाव्या वर्षी तुम्हाला पहिली शासकीय नोकरी मिळाली. याच वयात मी सैन्यातून निवृत्त झाले होते. बघा, म्हणजे जेव्हा लोक रिटायर होतात त्या वयामध्ये हा माणूस नोकरीला लागलेला आहे. कमाल. तुमचे भाग्य मोठे आहे. माझी पहिली नेमणूक पंधरा हजार पाचशे फूट उंचीवरच्या चौकीवर झाली होती, जिथे bharat, चीन आणि भूतान यांच्या सीमा मिळतात, ज्याला त्रिजंक्शन म्हणतात. तुमचे भाग्य मोठे आहे की तुम्ही अशा घराण्यात जन्माला आलात जिथे थेट खासदार होण्यासाठी अर्ज करता आला. मी राजकीय व्यक्ती नाही, एक माजी सैनिक आहे, म्हणून माझे विचार सामान्य नागरिकाचे आहेत, ज्याला देशाच्या चांगल्या भविष्यासाठी आशा आहेत. लोकांनी तुमच्या पक्षाला मतदान करून नव्याण्णव जागा दिल्या. ही एक लोकशाही प्रक्रिया नव्हती का, ज्यामुळे तुमच्या पक्षाची जागा दुप्पट झाली आणि तुम्हाला विरोधी पक्षनेतेपद मिळाले?
मग तुम्हाला का वाटते की लोकशाही धोक्यात आहे आणि तिला वाचवण्याची गरज आहे? लोकशाही म्हणजे फक्त तुमच्या पक्षाच्या किंवा कुटुंबाच्या हितासाठी आहे का? कृपया भारतातील जनतेच्या निर्णयाचा अपमान करू नका. आणि ही गोष्ट प्रत्येक काँग्रेसीने लक्षात घेणं गरजेचं आहे. खरं तर हे उद्धव THACKERAY यांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. maharashtra त जी विधानसभा निवडणूक झाली त्यामध्ये जी महायुती निवडून आलेली आहे ती लोकशाही पद्धतीने निवडून आलेली आहे, हुकुमशाही पद्धतीने नाही. ही लोक जी आजकाल आरडाओरड करतात ना, जी बोंबाबोंब करतात ना की देशात हुकुमशाही आहे, हुकुमशाही आहे, हुकुमशाही नाही आहे आपल्या देशामध्ये, लोकशाहीच आहे. फक्त हे जेव्हा सत्तेत नसतात तेव्हा यांना असं वाटतं की देशामध्ये लोकशाही नाही, हुकुमशाही आहे. असो, पुढे जाऊया. देशाने मोदीजींना मत दिले, एनडीएने त्यांचा नेता निवडला आणि ते पंतप्रधान म्हणून शपथ घेऊन रुजू झाले. तुम्हाला खरंच वाटते का की भारताच्या स्वतःच्या जनतेकडून संविधान धोक्यात येऊ शकतं? हा खूप महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. हे जे सगळेजण बोंब मारतायत ना विरोधातले, संविधान खतरे में है, संविधान खतरे में, कोणी आणले, कोणामुळे? देशातल्या निवडणुका थांबल्या का? नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुका तरी थांबल्यात का? नाही ना. अहो, लोकशाही पद्धतीनंच सगळे प्रतिनिधी आणि लोकसेवक निवडले जात आहेत ना. देशातल्या स्पर्धा परीक्षा बंद पडल्यात का? नाही. शाळा कॉलेज बंद पडलेत का? नाही. मग संविधान खतरे में है कोण म्हणतंय? हेच लोक म्हणतायत. पण मग हे हे सांगायला तयार नाहीत ना की संविधान कोणामुळे खतऱ्यात आहे. आणि हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे की देशातली जनताच संविधान धोक्यात आणणार आहे का? अजिबातच नाही. मूर्खपणा चाललाय सगळा. खरंच तुम्हाला वाटतंय का की संविधान नेहमीच तुमच्या खिशात ठेवण्याची वस्तू आहे? आणखी एक महत्वाचा मुद्दा, जेव्हा बघावं तेव्हा rahul gandhi एक लाल पुस्तक काढतात आणि ते दाखवत बसतात. मध्यंतरी एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता मित्रांनो की त्या लाल पुस्तकामध्ये आतमध्ये काहीच नाही आहे असं सुद्धा दाखवण्यात आलं होतं. बस. कदाचित हाच विचार तुम्हाला दोन हजार तेरा मध्ये स्वतःच्या सरकारचा अध्यादेश फाडण्यास प्रवृत्त झाला असेल.
पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर श्री मनमोहन सिंग, स्वर्गीय डॉक्टर श्री मनमोहन सिंग यांनी एक अध्यादेश काढला होता आणि rahul gandhi यांनी अत्यंत बेशरमपणे, कोडगेपणाने तो अध्यादेश पत्रकार परिषदेमध्ये फाडून दाखवला होता. आणि हे म्हणतात संविधान खतरे, हे म्हणतात लोकशाही खतऱ्यात आहे, हे म्हणतात की हुकुमशाही चालू आहे. खरा हुकुमशहा काँग्रेसमध्ये कोण आहे हे सगळ्या जगाला आतापर्यंत कळलेले. काँग्रेसने कित्येकदा संविधानाशी खेळ केला आणि बदल केले, हे पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही. दिल्लीतील एका चर्च बाहेर मी वाचलं होतं, आपण अशा गोष्टींवर काळजी करतो ज्या अस्तित्वातच नाही. खरंच तसंच आहे. आज असं दिसतंय की समस्या तुमच्या नेतृत्वात नाही तर काल्पनिक भीती आणि modi फोबियामध्ये आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा प्रयत्न करूनही तुम्ही निदान दुसऱ्या क्रमांकावर येऊन विरोधी पक्षनेते झालात. पण संसदेच्या अलीकडील अधिवेशनात तुमच्याकडून लोकांना अपेक्षा होती की विचारांची आतिषबाजी होईल. दुर्दैवाने तसं काही घडलं नाही. मुळात या माणसाकडे वैचारिक कुवत आहे का, हाच गंभीर प्रश्न आहे. तुमचं पहिलं भाषण जे संसदेतील विरोधी पक्षनेते म्हणून संस्मरणीय ठरायला हवं होतं ते अपयशी ठरलं. तुमचे नेतृत्व हे एका जबाबदार विरोधी पक्ष नेत्यापेक्षा एका गर्दी जमवणाऱ्या नेत्यासारखं दिसतं. गर्दी जमवणारा नेता नाही, गर्दी जमवणारा एक विदूषक. चोपन्न वर्ष एका राजकीय घराण्यात राहून वीस वर्ष खासदार म्हणून अनुभव घेऊन हा दर्जा अपेक्षित नाही. सैन्याला तुमचं वा तुमच्या पक्षाचं काही देणं घेणं नाही, ते खरी देशभक्ती जाणतात. पंडित नेहरूंनी एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनी युद्धात सैन्याला शस्त्रांशिवाय आणि हिवाळी कपड्यांशिवाय पाठवलं होतं, हे आम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं मित्रांनो. श्रीमती इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सैनिकांची पेन्शन कमी केली. फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ यांच्यावर वारंवार अपमान केला, ज्यांना भारतरत्न मिळायला हवं होतं. तुमचे वडील श्री राजीव गांधी यांनी सैनिकांना कोणतीही गुप्त माहिती न देता श्रीलंकेत पाठवलं. तुमच्या मातोश्री श्रीमती sonia gandhi यांच्या काळात काँग्रेसनेच वन रँक वन पेन्शन नाकारलं. तुम्ही स्वतः वारंवार सैन्याच्या शौर्याची किंमत कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सत्य आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर आपण बघितलं यांनी किती प्रश्नावली निर्माण केली होती, काय काय नको नको ते प्रश्न सैन्यावर, लष्कराच्या कारवाईवर उपस्थित केले. अशा परिस्थितीत सैन्य तुम्हाला खरंच अभिमानाने सलामी देईल का?
जर कधी तुम्ही पंतप्रधान झाला तर आपण नाही होणार, होऊच शकत नाही. तुमच्याकडे अपार अनुभव असून सर्वात मोठ्या राजकीय घराण्यात जन्म झाल्यामुळे तुमच्याकडून संसदीय चर्चेत गुणवत्ता वाढवण्याची अपेक्षा होती, पण पहिल्याच भाषणात ती संधी तुम्ही गमावली. पंतप्रधानांचं बोलणं न ऐकता विरोधी खासदारांना गोंधळ घालण्यास प्रवृत्त करणं ही वागणूक योग्य नाही. तुम्हाला हिंदू हिंदूंना हिंसक म्हणण्याची हिंमत आहे, पण आपल्या शब्दांवर ठाम राहण्याची नैतिकता तुमच्याकडे नाही. खोटी आश्वासने, खोटं बोलणं आणि भाषणबाजी तुम्हाला थोडं पुढं नेऊ शकते, पण फार लांब अजिबातच नाही. विरोधी पक्षनेते म्हणून तुमची भूमिका देशासाठी रचनात्मक असली पाहिजे. विरोधक म्हणजे प्रत्येक गोष्टीला विरोध करणे नव्हे, तर नियंत्रण आणि संतुलन करणे. लक्षात ठेवा, तुम्ही पदाने मोठे होऊ शकता, पण कोणीही पद, कोणतेही पद तुम्हाला माणूस म्हणून मोठं करू शकत नाही. पंतप्रधान होणं तुमच्या हातात नाही, पण चांगला मनुष्य आणि चांगला राजकारणी होणं हे मात्र तुमच्या हातात आहे. निवडणुका आता संपल्या आहे. कृपया लोकशाहीने निवडलेल्या सरकारला त्यांचं काम करू द्या. एका माजी सैनिकाकडून एक खुलं पत्र. विद्या सुब्रमण्यम हे या माजी लष्करी अधिकाऱ्याचं नाव होते, ज्यांनी rahul gandhi यांना हे खुलं पत्र दिलं. जसंच्या तसं ते आम्ही तुमच्या समोर ठेवलं. आता यावर तुमच्या काय काय कमेंट्स आहेत त्या वाचण्यासाठी आम्ही देखील आतुर झालेलो. तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा मित्रांनो. जाता जाता पुन्हा एकदा छोटीशी विनंती, छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे आपण जे गोरगरीब होत गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी सेवा द्यायला सुरुवात केली आहे. त्यांचा निवासाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, दैनंदिन गरजेच्या लागणाऱ्या वस्तू या सगळ्या आपण पुरवत आहोत. मान्य आहे आपण थोडे कमी पडत आहोत सध्या, मात्र आशा आहे, अपेक्षा आहे आणि आम्हाला खात्री आहे की आपला परिवार नक्कीच पुढे आपले दर्शक महाप्रपंचचे भरभरून योगदान देतील. तर मित्रांनो, या सत्कर्मामध्ये मनापासून पुढे या. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, त्यावर तुमचं योगदान नक्की द्या. सहकार्य निधी, सन्मान निधी अवश्य पाठवा, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार, तुम्हाला जमेल तितकं. यामध्ये आपण कुठलीही अट किंवा शर्त ठेवलेली नाही, त्यामुळे तुम्हाला जे वाटेल ते पाठवा, स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला टाका, पावती म्हणून त्याचा आपल्याला रेकॉर्ड टाकता येईल. तेव्हा चला, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योगदान द्या मित्रांनो, एवढीच विनंती करून तुमची रजा घेतो. काळजी घ्या. व्हायरल इन्फेक्शन्सचं सध्या वातावरण झालेलं आहे, तेव्हा कुटुंबाची पण काळजी घ्या आणि सावध राहा, सतर्क राहा, एवढंच सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.